कमी करतो थांबा. आता थांबा की, प्ले करा की.
काय लय बाहेर आहे ते.
प्ले करा की तुम्ही. हे कुठला रस्त्या बाहेर युवरला ओढायला की नाही?
हा, लय बाहेर आहे ते.
हे पुढलं गाडी आली पाहिजे. आले काय?
आले आले. हा.
आले बघ. कुठं आले बघ गाडी.
अहो, हे कुठं आहे बघा की.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हा हा, हो दे बघ की. आईचा दाना.
बस, बंद करा की. वेळोवेळी खावा कच्चा नाही. हम्म आता बघा, आता बघा इथं सगळं. हा, हे चौले आले बघा. हे पोरगा आले बघा चौले. आता बघा, आता बघा. तुकाराम, हे चौले आले बघा. आले बघा हे. चौले आले बघा म्हणलं आणि मला ते बघा.
हे गावठी नंबर गावठी बघा.
चला. नाही, चौले आले. झाला ते.
जरासं मागे घेते.
आणि कशाला बाग चला मागा आणि कशाला काय झाले की आणि काय मागे घ्यायला लागते तुम्हाला. चला.
नमस्कार, माझं नाव सुशांत सखाराम हप्पे. माझा भाऊ रोहित सखाराम हप्पे हा घाडगे पाटील इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे. तो रात्री साडेबारा ते साडेसात या शिफ्टमध्ये त्या दिवशी काम करत होता. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी कामावर जात असताना, घरातून कंपनीमध्ये कामावर जात असताना अं, कंपनीच्या गेटवरच त्याला एका अज्ञात कारने धडक दिली आणि ती धडक एवढी जोरात दिली की माझा भाऊ तिथंच बेशुद्ध पडला. त्या अवस्थेमध्ये मी त्याला घेऊन डी वाय पाटील रुग्णालय इथं त्याला ॲडमिट केलं. तत्पूर्वी त्या वाहनाचा शोध घेत असता ते वाहन एवढ्या फास्ट होतं की त्याचा नंबर पण त्यातले लोकांना दिसला नाही. अं, तर माझी पोलिसांना एवढीच विनंती आहे की त्या वाहनाचा शोध लवकरात लवकर घ्यावा आणि माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा. माझा भाऊ आता डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याला खूप अ, लागलेलं आहे डोक्याला वगैरे, पूर्ण बॉडी त्याची म्हणजे अशी अ, खूप प्रमाणात त्याला लागलेलं आहे. तर पोलीस लोकांनी खरोखर त्याची लवकरात लवकर चौकशी करावी, त्या वाहनाला शोधून काढावं आणि माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती.